नमस्ते सर्वांना, मी jayashree wabale zaware, आपली लाडकी बहीण माझी अंगणवाडी यू या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. तर आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी रोजच्या प्रमाणेच की तुम्ही कोणी जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझे व्हिडिओ यापूर्वी बघितले असेल, बघत असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मोठ्या प्रमाणावर आपले व्हिडिओ शेअर करा, माझे मुद्दे, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की शेअर करा. तर चला, आजचा विषय मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे की आपल्या मदतनीस ताईंचा खास आग्रह होता. मला प्रत्येक व्हिडिओमध्ये मदत मदतनीस ताईंचे खूप मोठ्या प्रमाणावर कमेंट येत आहेत, त्या माझ्याशी चर्चा करत आहे, काही मदतनीस ताईंचे फोन आले आहे. कालच बघा आपण बालसंगोपन योजनेविषयीचा जो व्हिडिओ लावला होता, ज्याच्यात त्याच्यात जी कागदपत्र लावली होती तर त्याच्यानुसार मला एक चार पाच मदतनीस ताईंचे फोन आले की ज्या या एकल पालकामध्ये आहेत आणि त्यांनी कागदपत्रांची माहिती पण घेतली. मला खूप आनंद होत आहे की या सर्व योजना मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, ही माहिती पोहोचवत आहे आणि त्याचा नक्की तुम्हाला फायदा होत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा सगळ्यात मुख्य उद्देश म्हणजे आपल्या मदतनीस ताई. तर आता आजपर्यंत मी त्यांच्याविषयी बोललेलेच आहे आणि आज अजून स्पेशल आज त्यांचा व्हिडिओ लावण्याचं कारण हे आहे की सेविका ताईंबद्दल तर आपण नेहमीच मत मांडलेलं आहे. सेविकांच्या व्यथा वेळोवेळी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा किंवा अनेक आपले जे चॅनल असतील, यूट्यूब चॅनल असतील, आपले टी व्ही चॅनल असतील, यांनी पण अंगणवाडी सेविकांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. आता काम करण्याची सध्या परिस्थिती म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या तशा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण की नुसती सेविका एकटी अंगणवाडीची जबाबदारी, अंगणवाडीचे कामं सर्व जबाबदाऱ्या पार पाडू शकत नाही आणि नुसती मदतनीस ताई पण या जबाबदाऱ्या पार पाडू शकत नाही. त्यामुळे ह्या दोघी एकमेकींवर अवलंबून आहेत. म्हणजे त्यामुळेच मी म्हणते की मदतनीस ताई आणि अंगणवाडी ताई ह्या आपल्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळं अंगणवाडीचं कामकाज हे यशस्वीरित्या व्हायचं असेल तर त्या दोघींची एकमेकांशी सांगड असणं, दोघींची एकमेकांशी मिळतं जुळतं घेणं ही ही गोष्ट खूप गरजेची आहे. ज्याप्रमाणे सेविका ताई काम करते त्याप्रमाणे आपली मदतनीस ताई पण राबत असते. पण शासनाने कुठंतरी सेविकांकडे दुर्लक्ष केलेच आहे, पण त्याच्या अजून जास्त पटीने मदतनीस ताईंकडे त्यांनी खरंच खऱ्या अर्थाने अजून जास्त दुर्लक्ष केलेलं आहे. कारण काय झालं, दुर्लक्ष मी यासाठी म्हणते की त्यांना पण अंगणवाडी ताई एवढंच काम आहे असं म्हणायला हरकत नाही.
साहजिकच अंगणवाडी ताईंना कामं आहेतच, विषयच नाही, आपण ते कामं करतोयच, मी स्वतःच एक अंगणवाडी सेविका आहे. परंतु मदतनीस ताईंचं असं झालंय की आपल्याही पेक्षा त्यांना कामं आहेतच आहे, परंतु त्यांना तर आपल्यापेक्षाही अतिशय अतिशय तुटपुंजा मोबदला मिळतोय मदतनीस ताईंना. कारण त्या पण मदतनीस ताई ह्या बऱ्याच अंशी सत्तर ऐंशी टक्के I C D एसला महिला ह्या विधवा महिला आहे, एकल आहे, घटस्फोटित आहे, परित्यक्ता आहे, अशा आपल्या मदतनीस ताई काम करत आहेत. आणि अशा अवस्थेत त्यांनाही एवढ्या कमी मानधनामध्ये आपलं घर चालवणं अशक्य होत आहे. बघा, मी यापूर्वीचे जे व्हिडिओ लावले आहेत त्या व्हिडिओमध्ये पण मी वेळोवेळी अशी सूचना केल्या आहेत, त्यांचा मानधनाचा मुद्द्याचा प्रश्न हा लावलेलाच आहे. पण मदतनीस ताईंचं सुद्धा एवढं हलाखीचं जीवन चालू आहे सध्या, त्यांच्या पण व्यथा शासनाला कळाव्यात, याच हाच उद्देश माझा या व्हिडिओच्या माध्यमातून आहे मैत्रिणींनो. कारण असं झालं आहे की आता सध्या बघा कामाचं ताण बघता त्यांची कामं तर मदतनीसांची जी कामं आहे, त्यांचे जे पद आहे, त्यांची पात्रता आहे, त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ लावलेलाच आहे. तो मी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला ते सर्व व्हिडिओ आपल्याला तुम्हाला बघायला मिळ तिथं बघायला मिळतील. तर मदतनीस बघा काम करत असताना त्यांना पण मानधनाचा हा प्रश्न भेडसावतच आहे. एवढं म्हणजे त्यांचं मानधन अक्षरशः पाच हजार पाचशे म्हणजे साडेपाच हजार त्यांना मानधन मिळतंय. त्याही सकाळी आपल्यासोबत नऊ वाजता येतात, साधारणतः दोन वाजेपर्यंत त्याही आपल्यासोबत अंगणवाडीमध्ये थांबतात. थोडंफार प्लस मायनस होत आहे, पण परंतु त्यांचाही कामाचे तास तेवढेच आहेत. परंतु त्यांना जर आज हिशोब केला तर अक्षरशः दोनशे रुपये रोज सुद्धा त्यांना पूर्णपणे मिळत नाही. कारण की दोनशे रुपये रोजाने जर हिशोब केला तर सहा हजार रुपये मानधन होतं आणि मदतनीसांना सहा हजार रुपये सुद्धा मानधन नाही भगिनींनो, त्यांना फक्त साडेपाचच हजार आहे. ज्या मदतनीस ताईंना दहा वर्ष पुढं झालेले असतील तर त्यांना थोडंफार जास्त कमी येत असेल, पण त्यापेक्षा जास्त मानधन सहा हजारापेक्षा जास्त नाहीये, म्हणजे त्यांना दोनशे रुपये रोज सुद्धा नाहीये. आणि दुपारी दोन नंतर तीन वाजेपर्यंत घरी गेल्यानंतर त्या काही कुठं शेतात कामाला जाऊ शकत नाही, पार्ट टाइम जॉब करू शकत नाही, कुठं काय अवस्था नाही, खूप हलाखीची अवस्था आहे त्यांची सुद्धा. मग अशा अवस्थेत बघा, आणि अजून काही असं त्यांचा अतिरिक्त भार आलेला आहे, म्हणजे त्यांना अतिरिक्त चार्ज आता सध्या स्वीकारावा लागत आहे. मदतनीस ताईंचं हे शिक्षण कमी आहे, त्यांना शिक्षण कमी असताना सुद्धा ऑनलाईन कामं करावी लागत आहे, रजिस्टर भरावी लागत आहे, मुलांना पूर्वप्राथमिक शिक्षण द्यावं लागत आहे आणि प्लस आहार वाटपही करावं लागत आहे. म्हणजे बघा की पाच साडेपाच हजाराच्या मानधनामध्ये आज त्यांना एवढी कामं करावी लागत आहे, कारण तिथली सेविकांची पदं भरली गेलेली नसल्यामुळे. मग मला सांगा, असं ज्या ज्या मदतनीसांना आता अतिरिक्त चार्ज देण्यात आलेला आहे त्यांना तर काही मानधन डबल दे दिलं जात नाहीये शासनातर्फे, बरोबर ना? मानधन तर तेवढंच आहे, परंतु काम मात्र त्यांना दुपटीनं करावं लागत आहे आणि कुटुंबाकडे त्यांचं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. त्यांची मुलं शिकतात, त्यांच्याही अडचणी आहेत कौटुंबिक, परंतु शासनाने या गोष्टींचा अजिबात शासन विचार करत नाही. बरं, एक दोन वर्षाचा प्रश्न नाही येतो, पाच पाच सात सात आठ आठ वर्ष, आता दोन हजार सतरा आठ अठरा साली सेविकांची भरती झाली होती, तर त्यानंतर आता हिशोब केला तर कंप्लीट जवळजवळ जवळपास आठ वर्ष झालेले आहेत, तशी सेविकांची भरती झालेली नाहीये. मग अशा मदतनीसांनी काय करायचं? ते झालं मदतनीसांचं. परत काही ठिकाणी समजा मदतनीस जर सेविकेचं काम करण्यासाठी जर तयारच नसेल किंवा त्यांची जर कॅपॅसिटी नसेल, त्यांचं शिक्षण नसेल, ऑनलाईन काम त्यांना जमत नसेल, तर तिथं शेजारील अंगणवाडी सेविकेकडे तो चार्ज देण्यात आलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे अतिरिक्त चार्ज स्वीकारलेल्या किती मैत्रिणी आहेत माझ्या, त्यांनी मला कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे त्या अंगणवाडी सेविकांचं असं झालंय की त्यांनी शेजारच्या अंगणवाडीचा चार्ज पण स्वीकारलेला आहे, कारण तिथं पण सेविका उपलब्ध नाही. म्हणजे तिने तिच्या अंगणवाडीचं पण काम करायचं, तिचे रजिस्टर भरायचे, तिच्या मुलांना शिकवायचं, तिचे ऑनलाईन डाटा सबमिट करायचा, प्लस सेम काम शेजारच्या अतिरिक्त अंगणवाडी ताईंचं करायचं. आणि मग मला सांगा, अशी हलापेष्टेचं एवढे कामाचा ताण असताना ती पण डबल काम करत आहे, मग तिला डबल डबल मानधन दिलं जात आहे का? नाही, विषयच नाही. तिला त्या आहे त्याच मानधनामध्ये एवढे डबल कामं करावं लागतंय, याचा पण शासन का विचार करत नाही? ज्या मदतनीस ताई आहे, ज्या सेविका ताई आहे, आज कितीतरी दिवस झाले अतिरिक्त भार स्वीकारत आहेत, त्यांची काय अवस्था आहे, त्यांना पण कुटुंब आहे, त्याचा विचार शासन का करत नाहीये? आम्ही नेहमीच मानधनाची मागणी शासनाकडं वेळोवेळी लावून धरली आहे. याचा अर्थ असा नाही की आम्ही लाचारी बाळगतोय, आम्ही शासनाला आमच्या कामाचाच मोबदला मागतोय. अनेक कमेंटमध्ये विचारलं गेलं की ताई तुम्ही मग नैसल परवडत तर शेतात कामाला जा, कुठे असं करा तसं करा. तर माझ्या त्या ताईंना दादांना अशी विनंती आहे की आम्ही आम्ही पण मानधनी कर्मचारी आहे, आम्ही पण शेतकऱ्याचीच मुलं आहोत, आम्ही काय अशी कलेक्टरच्या कलेक्टरची मुलं नाही आहेत, तेव्हा खूप श्रीमंत घराण्यातून आलोय म्हणून आम्ही हे काम स्वीकारलंय. तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की आम्ही ज्या घरच्या कन्या आहोत ते पण आमच्या एवढे शेतकरीच आहेत, शेतकरी घरातूनच आम्ही आहोत आणि आता सध्या पण शेतकरी घरातच आम्ही काम करतोय. तर मग अशी अवस्था असताना शासनाने याकडं दुर्लक्ष का केलेलं आहे? त्याचे त्याचे परिणाम आम्हाला सगळ्यांना भोगावं लागत आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ एकदम शॉर्ट बनवलेला आहे. आजचा मी मदतनीस आणि अतिरिक्त चार्ज स्वीकारणाऱ्या सेविका यांची व्यथा शासनापर्यंत पोहोचवू इच्छिते की त्यांनी लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांची पण आता ह्या एप्रिल दोन हजार पंचवीसला बऱ्याच अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका ह्या रिटायर होणार आहेत. मग त्यांना सेवानिवृत्ती झाल्यानंतर साधारणतः एप्रिल मे दोन हजार पंचवीस नंतर त्यांनी अंगणवाडी सेविकांची लवकरात लवकर भरती करावी अशी आपण सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करूयात. आणि आमचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आम्ही मानधनवाढीचा लावून धरलेला आहे, तो तर शासनाकडे आम्ही पाठपुरावा करणारच आहे, कारण आम्ही कोणाच्या कुणाचाही फुकटचं मागत नाही आहे, आम्ही आमच्या हक्काचं मानधन मागतोय. तेव्हा मदतनीस व सेविकांताईंतर्फे शासनाला विनंती असेल की त्यांनी लवकरात लवकर सेविका आणि मदतनीसांचा आता जास्त अंत बघू नये आणि त्यांच्या मानधनाचा प्रश्न मार्गी लावावा आणि भरती प्रक्रिया ही लवकरात लवकर करावी. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर मला नक्की कमेंट्स करा. अजून काही तुम्हाला सुचवायचं असेल तर सुचवू शकता आणि माझे व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचीच माता भगिनी jayashree wabale. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.